जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पाचव्या मजल्यावरती समिती सभागृहामध्ये सायंकाळी सभागृहातील प्रत्येक अधिकारी कर्मचारी दुःखी चेहऱ्याने पल्लवी सरोदे यांच्या प्रतिमेकडे पाहत होता आणि आपल्या आठवणींना उजाळा देत होते. प्रसंग होता महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृह येथे स्वर्गीय पल्लवी सरोदे यांच्या शोकसभेच्या आयोजनाचे. जिल्हाधिकारी कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी तथा जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वीय सहाय्यक या पदावरती कार्यरत असणाऱ्या स्वर्गीय पल्लवी सरोदे यांचं हरिहरेश्वर समुद्रकिनाऱ्यावरती अपघाती निधन झालं. या पार्श्वभूमीवरती स्वर्गीय पल्लवी सरोदे यांच्या शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी शोकसभेच्या प्रारंभी उपस्थित सर्वांकडून पल्लवी सरोदे यांच्या स्मृतीस अभिवादन करीत दोन मिनिटे स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. शोकसभेत स्वर्गीय पल्लवी सरोदे यांच्या आठवणीने उपस्थित सर्वांनाच अश्रू अनावर झाले. यावेळी आपल्या संवेदना व्यक्त करताना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे म्हणाले की, स्वर्गीय पल्लवी सरोदे यांचे ठाणे जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांशी अत्यंत सलोख्याचे संबंध होते. सर्वांना हसतमुखाने सर्व प्रकारची मदत करणाऱ्या अतिशय सुस्वभावी, मेहनती, प्रामाणिक, कामात तत्पर, चेहऱ्यावर कायम स्मितहास्य असलेल्या पल्लवी सरोदे यांच्या अकाली मृत्यूमुळे अत्यंत दुःख होत आहे. स्वर्गीय पल्लवी सरोदे यांच्या आत्म्यास शांती मिळो व या दुःखातून सावरण्यासाठी श्रीमती सरोदे यांच्या कुटुंबियास ईश्वर बळ देवो अशी प्रार्थना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली.